अगोदर सरकार म्हणत होतं की आमचं सरकार आल्याच्या नंतर प्रत्येक शेतकऱ्याचा सातबारा करू, कोरा कोरा कोरा. आता ह्याच्या डोळ्यात काय माती पडली काय हरामखोर साल्याच्या? हा मादरच्या, तू फक्त दिस, अगर आम्ही तुझ्या तिथं मंत्रालयावर येऊन तुझी जागा तुला दाखवून देऊ. मला
आणि लोकशाहीचा कुठं गळा दाबण्याचा प्रयत्न केला तर आरडीसी, कलेक्टर आणि अं, ते अं, जाधव म्हणून आहे, त्याला त्वरित निलंबित करावं.
माझी सरकारकडे एकच मागणी आहे की आता ही सगळ्या जगाला पोशिंदा जगवणारा शेतकरी आज इतका अडचणीत आहे. मग ही सरकार म्हणजे झोपीचं सोंग का ह्या सरकारनं घेतलंय आणि ह्या शेतकऱ्याकडे का ही सरकार बघत नाही? मुळात म्हणजे मला हे सांगायचंय की तुम्ही ज्यावेळेस तुमची गरज असते त्यावेळेस तुम्ही लाडकी बहीण म्हणून आमचा वापर करता आणि ज्यावेळेस तुम्ही तुम्ही मतदानाने निवडून येता त्यावेळेस लाडक्या बहिणीचा तुम्ही विचार करत नाही. आज माझा सगळा शेतकरी बांधव रोडवर आलाय, सगळे त्यांचे जनावर वाहून गेले, तर आज सगळ्या सोयाबीनी सगळे मातीनं मातीनं खडाना खडा धुवून गेलाय आणि तुम्ही फक्त आठ हजार रुपये शेतकऱ्याला मदत करताय का? तुम्ही भीक देताय का? तुम्हाला शेतकरी भीक वाटायलाय का? आणि पाच किलो धान्य तुम्ही वाटप करायला चालू केलंय. जर आमच्या खड्यावर जर कोण मागायला आलं तर आम्ही त्यांना दहा दहा किलो देतोय. म्हणजे तुम्ही एक शेतकऱ्याची थट्टा लावले का? पण ज्या ह्यानं तुम्हाला खुर्चीवर बसवलंय त्याच हिमतीने आम्ही कॉलरला खाली खेचून देखील खाली बसू शकतो, पण आम्ही शांत आहोत म्हणून संत नाही. माझ्या शेतकऱ्याला जर नाही न्याय भेटला तर मी इथं फाशी तरी घेईन, नाहीतर स्वतःचं जीवन संपवू संपवल. कारण की मी माझ्या ह्याच्यावर इतकं म्हणजे दुःखाचा डोंगर आहे की माझा सासरा पण ह्याच टेन्शन मेलाय सध्या. म्हणजे आज, आज तिसरा दिवस झाला की मी इथं उपोषणाला बसले. सोयाबीन मध्ये गुडघे इतकं पाणी, इतकं म्हणजे कष्ट करून देखील हातातून पीक गेलं, त्याचं टेन्शन आलं, अटॅक आला आणि माझा सासरा वारला. आज माझ्या डोक्यावरचं छत्र गेलं, मग आमच्या घरातला एक करता पुरुष गेला. मग ह्या सरकारनं ही शेतकऱ्याचा काय विचार करत नाही. जर सरकार ज्या शेतकऱ्याला जर नाही न्याय जर नाही भेटला तर मी ह्याच्यावरती त्या ह्याच्यावरती चढून माझे मी इथून उडी तरी खाईल, नाहीतर इथं मी जाळून तर घेईल, नाहीतर फाशी तर घेईल. ही धमकी नाही, पण ही इशारा मात्र मी सरकारला दिले. ज्यावेळेस मी काहीतरी करून घेईल त्यावेळेस ज्यावेळेस ओला दुष्काळ किंवा शेतकऱ्याची ज्या कर्जमाफी होईल तेव्हाच माझ्या मैतीला ह्यांनी जाळून टाकावं, तोपर्यंत माझी मैत इथून उचलून ही मी माझ्या सगळ्या शेतकरी बांधवाला सांगते. कारण की एक महिला इथं बसलेली असून एक एक जण सुद्धा इथं येऊन विचारपूस केली नाही की बाबा कसं आहे काय नाही ती. म्हणजे ह्या सरकारला लाज वाटायला पाहिजे. आज ह्या सरकारचीच आई बहीण जर इथं असती तर सरकारने विचार केला नसता का? म्हणजे शेतकरी म्हणजे त्यांना काय वाटायला लागलं ही सरकारला त्याची जागा आम्ही नक्कीच दाखवून देऊ. आता रस्ता रोको तर आम्ही करणारच आहोत, पण आता त्याची जागा त्यांना वाटत असेल की हे थोडेच आहेत, हे काय करू शकतात. पण त्या मला ह्या सरकारला सांगायचंय, कणभर मावळ्यात मनभर जिंक किल्ले जिंकणारी ही आमची अवलाद आहे. वाघाच्या जबड्यात घालून हात मोजितो त्याचे दात, ही आमची मर्द मराठीची जात आहे. आम्ही महागा हर जोपर्यंत लढा जिंकत नाव तोपर्यंत आम्ही मैदानातून माघार घेत नाव. ही सरकारला मी आणखीन बी डबल डबल सांगायला की तुम्ही लवकरात लवकर माझ्या शेतकऱ्याची मागणी मान्य करा.
माझा प्रत्येक शेतकरी हा इतका दुःखात आहे. कोण फाशी घेतय, कोण औषध पेतय. माझ्या कारी गावामध्ये दोन तीन बांधवांनी जीवन संपवलंय. मग त्यांच्या लेकरा बाळाचं बघणार कोण? ही बाकीचे जी पाहुणे रावळे आहेत ते येऊन आपलं थोडंफार बोलून जातात, पण अख्खी त्यांची जिंदगी उघड्यावर पडते. ह्याला कारणीभूत कोण आहे? ह्याच्या अगोदर सरकार म्हणत होतं की आमचं सरकार आल्याच्या नंतर प्रत्येक शेतकऱ्याचा सातबारा करू, कोरा कोरा कोरा. आता ह्याच्या डोळ्यात काय माती पडली काय हरामखोर साल्याच्या? हा मादरच्या, तू फक्त दिस, अगर आम्ही तुझ्या तिथं मंत्रालयावर येऊन तुझी जागा तुला दाखवून देऊ. मला आणखी ह्या शेतकऱ्याला सांगायचं आहे, ही झोपलेल्या शेतकऱ्यांना जागे व्हा, जरा लाज वाटू द्या. इथं आज तुमचा एक बांधव इतका जीवावर उद्धार होऊन उपोषण करताय आणि तुम्ही हातातली कामं सोडून आज इथे येऊ शकत नाही. लाज वाटाय पाहिजे ह्या शेतकरी बांधवाला सुद्धा की बाबा ह्या ह्याच्यात फक्त ह्या एकटा बांधवाचा किंवा माझा फायदा नाही, अख्ख्या शेतकऱ्याचा विचार करून आम्ही आज जीव पणाला लावलाय. तिकडे मंगेश साबळे असतील, ती देखील त्यांच्या जीवाचा तिकडे त्यांनी पण जीवाचा पण लावून ती लढा देतात आणि ही शेतकरी बांधव फक्त मजा बघतात म्हणायला काही हरकत नाही. पण काय हरकत नाही, जेवढे आम्ही एवढे आहोत ना तेवढे पण ह्या सरकारला जर पूर्ण उरायचं म्हणलं तरी बस होता. जय जवान जय किसान.
आमचे सरसंकट कर्जमाफी, परत ओला दुष्काळ जाहीर करावा, कारण हेच देवेंद्र फडणवीस साहेब म्हणले होते की ओला दुष्काळ जाहीर करता येतो. दुसरी आमची अशी मागणी आहे की आज माझ्या शेतकऱ्याचं सगळी जमीन वाहून गेले, त्याच्याकडे काहीच राहिलेलं नाही, सोयाबीनचं नुकसान झालेलं आहे. पन्नास हजार रुपये हेक्टरी सोयाबीनला आणि एक लाख रुपये फळबागेला. परत आमची तिसरी चौथी मागणी अशी आहे की मुख्यमंत्री साहेब एकीकडे पवनचक्की विरोध क- आपलं ते शक्तीपीठ तुम्हाला विरोध करताय आणि तिकडे तुम्ही एक लाख हजार कोटी रुपये त्याला तुम्ही खर्च करताय, ते जर पैसे थांबवून माझ्या शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी केली तर बरं होईल. माझी पाचवी मागणी अशी आहे की लोकशाहीच्या मार्गाने आम्ही आंदोलन करत होतो, पण त्यावेळेस हेच कलेक्टर साहेब ज्यावेळेस त्या अं, तुळजापूरमध्ये नृत्य करत होते त्याचा निषेध आम्ही व्यक्त करण्यासाठी गेल्यानंतर ह्या आरडीसी मॅडमनी त्यांचा जो बॉडीगार्ड जाधव म्हणून आहे त्याला आमच्या अंगावर लावलं आणि लोकशाहीचा कुठं गळा दाबण्याचा प्रयत्न केला. तर आरडीसी कलेक्टर आणि अं, ते अं, जाधव म्हणून आहे त्याला त्वरित निलंबित करावं, ही एक आमची प्रमुख मागणी आहे.
त्या दहा मागण्या केल्या, त्या त्यामध्ये ती मागणी नाही आणि तुमची
मी निवेदनात ती मागणी आहे की माझी फक्त विषय भरकटल म्हणून डिजिटल वरती मागणी घेतलेली नाही, ती डिजिटल वर शेतकरी मागणी आहे. तर ज्यावेळेस मी मुख्यमंत्री असतील, गृहमंत्री असतील, महसूल महसूल मंत्री असतील यांना जाऊन मुंबईत मी निवेदन दिलेलं आहे आणि ते माझे महत्वाचे, ते पण माझी महत्वाची मागणी आहे. फक्त विषय शेतकऱ्याचा विषय तर दुसरीकडे होईल म्हणून ती मागणी मी डिजिटलवर घेतलेली नाही, पण माझी मूळ मागणी तीच आहे.
चार दिवसापासून तुमचं आमरण उपोषण चालू आहे. प्रशासनाने काही दखल घेतली का नाही?
साहेब, माझ्या उपोषणाचं तर सोडा, पण आज मला सांगा, एक महिना झाला जिल्ह्यामध्ये पाऊस चालू आहे, अतिवृष्टी चालू आहे, लोकांचे घर वाहून गेले, ते शेतकरी आत्महत्या करतोय आणि त्या आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्याला जर सरकार एक लाख रुपये देत असेल किंवा पूरग्रस्त मध्ये वाहून गेल्या शेतकऱ्याला चार लाख रुपये देते आणि विमानातनं पडलेल्या व्यक्तीला एक कोटी रुपये देते, तर हे लाजिरवाणी गोष्ट आहे. आणि जे आपण मुद्दा उचलला की शासन प्रशासन कोण आले का, मला वाईट वाटलं. म्हणजे माझा फक्त चौथा दिवस उपोषणाचा आहे, पण इकडे आज एक महिना झाला, आज माझे कुटुंब उद्ध्वस्त झाले ते शेतकऱ्यांचे. पालकमंत्री जे जिल्ह्याचे पालकत्व असतात ते पालकमंत्री फक्त एकनाथ शिंदे आले म्हणून जर येत असतील, त्याच्यावर आणखीन त्यांनी जिल्ह्याचं काहीच बघितलेलं नाही किंवा ते जिल्ह्यामध्ये आलेलं नाही किंवा शेतकऱ्याच्या अडचणी जाणून घेतल्या नाही त्या, किंवा जे कुटुंब पीडित झाले, आत्महत्याग्रस्त कुटुंब आहे, त्या कुटुंबाला त्यांनी साधी भेट दिली नाही, तर ते पालकमंत्री किंवा ते कलेक्टर साहेब मला काय भेट देतील? त्याच्यामुळे मला त्यांच्या भेटीची अपेक्षा नाही. त्यांना जर भेट द्यायची असेल तर ते पीडित कुटुंबाला त्यांनी भेट द्यायला पाहिजे होते.